AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान आणि प्रधानमंत्री पी व्ही जी विकास मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्यात कार्यरत मोबाईल मेडिकल युनिटसाठी अत्याधुनिक टॅब्लेट्सचे वितरण जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. हा वितरण सोहळा जिल्हा परिषद समिती सभागृह, ठाणे येथे पार पडला. या टॅब्लेट्समध्ये विशेष सॉफ्टवेअर बसवण्यात येणार असून रोजच्या आरोग्य सेवा अहवालाची नोंद आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यामुळे मोबाईल मेडिकल युनिटचे कार्य अधिक आधुनिक, अद्ययावत आणि कार्यक्षम होणार आहे. नागरिकांना आवाहन. जिल्हा परिषद ठाणेच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की मोबाईल मेडिकल युनिट आपल्या गावात आल्यानंतर नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि नियमित आरोग्य तपासणी करून घ्यावी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.